पेसा क्षेत्रातील उपोषणार्थींना पाठिंबा देण्यासाठी आदिवासी विकास भवनासमोर नाशिक जिल्ह्यासह राज्यातील पेसा क्षेत्रातील आदिवासी बांधवांनी बुधवारी आदिवासी विकास भवनावर भव्य मोर्चा काढला. दुपारी मोर्चेकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला होता. दरम्यान आदिवासी बांधवांच्या ठिय्या आंदोलनामध्ये आज एका महिलेची अचानक प्रकृती बिघडली. यावेळी कर्तव्यावर असलेल्या मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या महिला कर्मचारी मनीषा सोनवणे यांनी क्षणाचाही विलंब न करता त्या महिलेला खांद्यावर उचलून घेतलं. पोलीस वाहनांपर्यंत पोहोचवण्यासाठी बरेचसे अंतर कापले आणि त्यानंतर पोलिसांच्या वाहनात तातडीने नेऊन रुग्णालयामध्ये दाखल केले. यावेळी भद्रकाली पोलीस ठाण्याच्या योगिता फसाले, होमगार्ड पगारे यांनी त्यांना मदत केली आहे. यावेळी पोलिसांच्या खाकी वर्दीतील माणुसकीचं दर्शन महिला कर्मचारी मनीषा सोनवणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घडवलं.
आदरणीय मधुकरराव चिंतल साहेब यांनी परंतु त्या पेसा कायद्याचं खच्चीकरण केलं आणि पेसा कायदा वाचवण्यासाठी आदिवासी समाजाचे संघर्ष होते आदरणीय जपी गावी साहेब आणि त्यांचे दोन सहकारी यांनी अन्नपाणी करून उपस्थित राहिल्यामुळे त्यांच्या सगळ्यांचं आपण आदिवासी समाजाच्या वतीने टाळ्याच्या गजरात उलगुलान करायचे आहे. उलगुलान जिंदाबाद. आता जाता जाता एकच ही लढाई आता संपलेली नाही माझ्या आदिवासी बांधवांनो. आदरणीय जेपी गावी साहेब सांगतील त्या दिशेने आपल्याला वाटते. तुम्ही आमच्यात येऊन बोलल्यापेक्षा तुम्ही संसदेत बोला. आमच्यात येऊन तुमचं भाषण खूप ऐकलंय. आमच्यात बोलण्यासाठी नाही खूप पाठवलं तुम्हाला, आमच्या पाठवलं.
नाते कसं नाते नाते कोणी आहे का? मिस्टर आहे त्यांचे मिस्टर.
मैं थूक नहीं सकता, मैं थूक नहीं सकता, मैं शौर्याचा
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.